बोलू द्या, तुम्ही नका बोलू, कर चालू. मित्रांनो जय शिवराय. आपण आहे जालन्यामध्ये आणि button च्या गोठ्यावरती आहे. मुलाखत आपण पूर्ण केली. मुलाखत आपल्या चॅनलवरती जाऊन बघा. पण मेन जी महत्त्वाची भूमिका या गोठ्यावरती बजावती तर ती ही आई, आणि सगळा button चा जर सांभाळ करत असेल तर या आई आहे. आई, नाव सांगा ना तुमचं एकदा.
रेणुका सखाराम राठोड.
आता आपण सगळी मुलाखत केली, मुलांनी दिली, पण महत्त्वाची भूमिका तुमची, बैलाला सांभाळ करणाऱ्या तुम्ही.
हा हा बर. हा, काय करते ते तर खाऊ घालते, पाणी पाजते, चारा टाकते.
काय करता त्याचं गोठ्यावर? हां
हे नसले घरी तरी दिवसभर सांभाळ करते त्याचं. पाणी आपले मा माणसावानी पाणी मागत होतो, बोलायचं राहतं नुसतं.
बरं.
चारा टाक.
बैलगाडा शर्यत माहिती आहे का तुम्हाला? बघता का का फक्त बैलाचा सांभाळ करता?
बघते मी याच्या <laughs> ते नाही आणलं तर बघते.
अच्छा.
हा, ते दाखवलं याच्यावर तर.
आता बक्षीस इतके मोठमोठाले बक्षीस मिळतात, तुमच्यापर्यंत येतात बक्षीस?
हा, माझा मुलगा माझ्याजवळच आणून देत आहे.
आणून देता ना?
हा,
मला वाटलं फक्त बैल पळवतो, बैल पळवता, नंबर घेता.
नाही नाही, आणून देते माझ्याकडं.
काय वाटतं button कसं आहे?
चांगलं आहे माझं button, एक माणूसच आहे माझ्या घरात.
बरं.
हा हा.
काय काय करता गोठ्यावर तुम्ही त्याचं?
त्याच्या शेण काढते, त्याला पाणी पाजते दिवसभर.
हम्म
ते नसले तरी चारा टाकते खायला, ते रतीब वगैरे.
हम्म
ते नसले घरी तरी मी टाकते.
घरात कोण कोण आहे आई?
घरात हे एक नातू आहे, नात आहे, आणि ते दोघं नवरा बायको, मी.
हम्म बरं.
सहा पाच सहा माणसं आहे आम्ही, पाच माणसं.
कुठेतरी मुलाला सपोर्ट करता तुम्ही आणि बैलाचा सांभाळ करताय, मुक्या जनावराचा सांभाळ करता.
हा हा.
कसं वाटतं button पळल का भविष्यात चांगला?
आता पळायच लागलं अजून त्याचं जर आमचा आशीर्वाद त्याला घ्यायचा असेल तर मग अजून पळा सकन तो.
हां.
त्याला येईन बळदेव देईन.
तुमच्या गावात किती बैल आहे?
आमच्या गावात कोणाचे नाही, आमचेच आहे, आमच्याकडेच आहे.
तुमच्याकडंच आहे.
हा,
मग हे बाकीच्या बाया नाव ठेवत नाही का तुम्हाला? तुमचा बैल पळायला जातो, तुम्ही त्याचा सांभाळ करतात, शेती कामासाठी बैल ठेवता लोक.
कसं काय नाव ठेवते? मी चांगलं करायला दोन गाई सांभाळते, हे सरे वासरं सांभाळते.
बरं. दूध नाही देत का त्याला?
दूध देतो ना, गाय आहे ना, त्याला दूध द्यायला.
किती लिटर पितो?
तो सकाळी तीन, संध्याकाळी तीन. आता गाय आटत आली.
बरं.
पहिलं तर भरपूर होतं, पाच लिटरचे जवळजवळ जाच.
मग त्याला दूध वगैरे पाजायचं काम तुम्हीच करता?
नाही, दूध त्याच्या ते काढून पाजत. ते नसलं घरी तर मग आम्ही दोघी सासूना काढतो.
अच्छा, बरं बरं.
हा
याच्या अगोदर बैल होते तुमच्याकडे, ते पण सांभाळायचं
हा, त्याला पण चारा पाणी आम्हीच करायचो.
तुम्हीच करायला.
हा
बरं. तुमच्यासारख्या महिला या क्षेत्रात आता बैलगाडा क्षेत्रात येता, श मैदानात येता, मैदान बघता, नियोजन करता.
हा हा
आत्ता मागे एक उर्मिलाताई गायकवाड म्हणून आहे, या बैलगाडा क्षेत्रात ती महिला आली, बैल खरेदी केला, करार केला आणि मैदान घेऊन दाखवलं त्यांनी.
हा
एक यशस्वी गाडा मालकीन त्या झाल्या.
हा
आज तुम्ही जरी गोठ्यावरती सांभाळ करताय तर सगळं क्रेडिट तुमचं आहे या button च्या पाठीमागं.
हा.
button ने तुमचं नाव करावं. संपूर्ण मुलाखत आपल्या चॅनलवरती जाऊन बघा. धन्यवाद.